छगन भुजबळ आणि पंकज भुजबळ एकत्र होते का?
आणि ही आतषबाजी होणं स्वाभाविक आहे, कारण शिवसैनिकांसाठी आजचा हा दिवस खूप आनंदाचा आहे, वचनपूर्तीचा आहे आणि कदाचित त्यांना स्वप्नातही वाटलं नसेल की हा दिवस आपल्याला अशा पद्धतीनं शिवतीर्थावरती शिवसेनेचा मुख्यमंत्री शपथ घेतो आणि विशेषतः ज्या ठाकरे कुटुंबावर त्यांची आगाढ श्रद्धा असते, निष्ठा असते, त्या ठाकरे कुटुंबातला एक व्यक्ती महाराष्ट्राचा कारभारी म्हणून, महाराष्ट्राचा मुख्यमंत्री म्हणून ते शपथ घेतील आणि आज हा शिवसैनिक आनंद त्यांच्यासाठी खऱ्या अर्थानं आज दिवाळी आहे.
होते ना,
दिवाळी साजरी करतायत. आपण सगळेजण पाहतो की ज्या पद्धतीने शिवसैनिकांचा आनंद आता ओसंडून जाताना दिसतोय.
हे दृश्य महाराष्ट्राच्या बाहेरचे असावीत
इतके मोठं.
बाहेरच असल्यासारखं दिसतंय, बरोबर.
कदाचित, पण शिवसैनिक आहेत. एकमेकांचं तोंड गोड केलं जातं आणि इकडे शेतकरी
आणि हे कपल आपण दाखवतो, सावंत म्हणून हे कोकणातून आलेले आहेत. उद्धव ठाकरे जेव्हा फिरत होते,
हे दृश्य, दुसरे जी दृश्य आहेत त्याच्याबद्दल सर तुम्ही बोलत होता.
हो,
नाही, ते वारकरी कोण आले होते ते सांगत होते.
वारकरी ते आता गेलेले आहेत, पण मी राज ठाकरे यांच्या मातोश्री आणि उद्धव ठाकरे, म्हणजे राज ठाकरे यांच्या मातोश्री म्हणजे उद्धव ठाकरे यांच्या मावशी सुद्धा आहेत आणि काकी सुद्धा आहेत.
नाही, हे दृश्य
ही दोन्ही नाती आज आपल्याला इथे प्रत्यक्ष साश्रू नयनांनी त्यांनी उद्धव ठाकरे यांचं अभिनंदन केलंय. अत्यानंद त्यांचा जो झालाय तो आपल्याला दिसत होता.
म्हणजे श्रीकांतजींचं उद्धव ठाकरे यांच्याशी खूप जवळचं नातं होतं.
हो, हां,
म्हणजे श्रीकांतजींचं जे आत्मचरित्र आहे जसं घडलं तसं, त्याच्यामध्ये श्रीकांतजींनी एक आठवण सांगितलेली आहे की उद्धव ठाकरे एका वर्षाचे होते आणि अत्यंत आजारी पडले होते.
हम्म, हम्म,
डॉक्टरांनी हात टेकले होते आणि बाळासाहेबांना त्याचा इतका राग आला होता की असं कसं घडू शकतं, त्यांनी देव्हारा फोडला घरातला.
हां, हो हो,
पण तेव्हा आपल्या पुतण्याला सोबत जवळपास महिनाभर त्याची सेवा शुश्रूषा केली ती श्रीकांतजींनी.
हम्म,
आणि श्रीकांतजींच्या अत्यंत जवळचे उद्धव ठाकरे होते आणि त्यांचा इतका प्रभाव होता की श्रीकांतजींची फोटोग्राफी ही उद्धव ठाकरेंनी उचललेली दिसते. जसं आपण इथे बघतो की राज यांच्यावर
हम्म, हम्म. राज ठाकरे
उंचला त्यांनी उचलला.
बाळासाहेबांचा प्रभाव आहे,
व्यंगचित्रकला इकडे होतं.
हां,
हम्म, हम्म,
व्यंगचित्रकला आहे, ओरेटरी वक्तृत्व आहे आणि राजकारण आहे.
बरोबर,
आणि राजकारणाच्या पासून लांब राहण्याचं जे किंवा पडद्यामागे काम करण्याचा जो एक स्वभाव श्रीकांतजींचा होता तो उद्धव ठाकरेंच्या सुरुवातीच्या दिवसामध्ये दिसतो.
हम्म, हम्म,
ते काही फारसे उत्सुक नव्हते राजकारणात येण्यासाठी.
बरोबर.
शिवाय एक आणखी एक मार्मिकच्या पाठीशी जसे श्रीकांतजी होते तसे सामनाच्या पाठीमागे राहून
आपण पाहिलं श्रीकांतजी सुद्धा हे बाळासाहेब ठाकरे. हम्म, उद्धव ठाकरे यांनी काम केलेलं.
हां, आणि ते एक महत्त्वाचं दोघांमधलं नातं म्हणजे जिथे काकी आणि आपण मावशीचं बघतो त्याच पद्धतीने श्रीकांतजींशी असलेलं त्यांचं जे जवळचं नातं तेही आपल्याला
हो हो,
म्हणजे
पाहता येईल. राज ठाकरेंच्या पलीकडचं ते असलेलं नातं आहे.
बरोबर.
नक्कीच, म्हणजे ह्या काकांकडून त्यांनी कुंचला उचलला ह्या पुतण्यांनी आणि त्या काकांकडून यांनी कॅमेरा उचलला.
कॅमेरा उचलला.
कॅमेरा उचलला. अगदी अगदी.
वा, अत्यंत महत्वाची घटना आहे महाराष्ट्राच्या राजकारणामधली.
सर, राज ठाकरे त्यांच्या आई त्यांच्यासोबत दिसत आहेत, ते आले होते.
हां हां, निघालेले आहेत. हो, राज ठाकरे घराकडे निघालेले आहेत. ते शिवतीर्थावरच राहतात, त्यामुळे नजीकच्या आपण सगळेजण पाहतोय कार्यकर्त्यांचा उत्साह आणि सर्वपक्षीय कार्यकर्ते इथे मोठ्या प्रमाणात जमलेले आहेत.
सर, आपण बऱ्याचदा असं म्हणतो की खूप हजारो लोक एकत्र जमतात तेव्हा त्याला जनसागर वगैरे म्हणतो, पण आज खऱ्या अर्थानं हा जनसागर होता, कारण सागराला अनेक नद्या येऊन मिळतात, तसंच अनेक विचारधारा आज ह्या इथं जनसागराला येऊन मिळाल्या आणि ह्या सगळ्या विचारधारांचा जनसागर आज ShivajiPark शिवतीर्थ.
आणि हो, मिळतात, विचारधारा आलेल्या आहेत. शिवतीर्थावर आपल्याला इथे दिसतोय.
हो
एकत्र आलं या निमित्ताने कुटुंबातल्या सगळ्यांच्या दृष्टीने सुद्धा हा एक आनंदाचा क्षण होता.
हो,
हे तेवढंच महत्त्वाचं होतं म्हणून सगळे एकत्र आले.
नरेंद्र मोदी यांनी, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी सुद्धा ट्विट करून नवनिर्वाचित मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांना शुभेच्छा दिलेल्या आहेत आणि त्यांनी त्यांचं अभिनंदन सुद्धा केलेलं आहे. सगळ्या मंत्रिमंडळाचं अभिनंदन केलेलं आहे.
सर, एक गोष्ट आपल्याला सांगायला लागेल, जेव्हा मोदी महाराष्ट्रात यायचे तेव्हा प्रत्येक वेळेस मोदींनी एक उल्लेख केला उद्धव ठाकरेंचा, माझे छोटे भाऊ, आणि यांनी सुद्धा हा सगळा राजकीय संघर्ष असताना सुद्धा त्यांनी कधीही मोदींवर टीका केली नाही.
आपण हो, बरोबर,
माझे मोठे भाऊ असंच म्हणून त्यांनी त्यांना संबोधलं उद्धव ठाकरे यांनी सुद्धा. आणि ज्यावेळेस मुख्यमंत्री म्हणून त्यांची नियुक्ती झाली तेव्हा मी माझ्या मोठ्या भावाला जाऊन लवकरच भेटणार आहे हे सुद्धा त्यांनी सांगितलं.
भेटणार आहे. आमंत्रण सुद्धा दिलं होतं शिवसेनेच्या वतीने.
हां
याचं मुख्य कारण आहे म्हणजे बाळासाहेब ठाकरे आणि नरेंद्र मोदी यांच्यातला जो स्नेह आहे, हा स्नेह खूप मोठ्या प्रमाणात वृद्धिंगत जो झालेला होता, तो स्नेह आपण सगळ्यांनी पाहिला की उद्धव ठाकरे यांनी सगळा तो स्नेह पाहिलेला आहे आणि त्या सगळ्या पार्श्वभूमीवर आता आपण पाहतो की जैन साध्वी यांचा जैन विचाराचा, जैन तत्वज्ञानाचा उद्धव ठाकरे यांच्या मनावर, उद्धव ठाकरेंच्या आचरणावर खूप मोठा प्रभाव आहे आणि हे जैन साधू साध्वी इथे आलेले आहेत त्यांना आशीर्वचन देण्यासाठी, शुभेच्छा देण्यासाठी. आपण पाहतो उद्धव ठाकरे त्यांचा आशीर्वाद घेत आहेत आणि ते सुद्धा अत्यानंदाने त्यांना.
महेशजी, आपण मागच्या वेळेच्या देवेंद्र फडणवीस यांच्या शपथविधी